bajiprabhudeshpande आणि बांदल सैन्याच्या रणकंदनाने गाजलेली पावनखिंडीची लढाई. पण यावर सुद्धा वाद आहेतच. महाराजांचा पाठलाग झालाच नव्हता. पावनखिंडीत लढाई झालीच नाही. बाजीप्रभू इथे लढलेच नाहीत. घोडखिंड वगैरे प्रकारच नाही. हे खरे की खोटे याचे उत्तर आहे खुद्द बाजीप्रभूंच्या मुलाच्या आजवर अंधारातच राहिलेल्या पत्रात. बाजीप्रभूंचा मृत्यू कुठे कसा झाला ते सुद्धा यात आहे. सादर आहे त्या थरारक रणकंदनाचा उलगडा, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. बाजी प्रभू देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली बांदलांच्या तीनशे मावळ्यांनी शिवरायांच्या रक्षणासाठी केलेले रणकंदन आपण पावनखिंडीची लढाई म्हणून ओळखतो. काही वेळा याच लढाईला घोडखिंडीची लढाई सुद्धा म्हटले जाते. हाच सुप्रसिद्ध रणसंग्राम दोन वेगवेगळ्या प्रकारे सांगताना तुम्ही काही इतिहास संशोधकांना, लेखकांना ऐकलेच असेल आणि वाचले सुद्धा असेल. याच विषयावर अनेक दर्शकांनी मला सुद्धा कमेंटमध्ये अनेकदा हा विषय सविस्तर मांडावा अशी आग्रहाची मागणी केलेली आहे. बाजीप्रभूंच्या वीरमृत्यूच्या घटनेची जी दोन परस्पर विरोधी वर्णने सांगितली जातात त्यातील आपणा सर्वांना माहिती असलेले पहिले वर्णन आधी सांगतो आणि त्यानंतर दुसरे पूर्णपणे वेगळेच वर्णन सांगतो. पहिल्या वर्णनानुसार ही घटना अशी घडली. पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून shivray विशाळगडाकडे निघाले. शिवरायांच्या पाठलागावर त्यांना पकडण्यासाठी आलेल्या सिद्दी मसूदने वाटेतच महाराजांच्या तुकडीला गाठले. यावेळी तीनशे मावळे घेऊन बाजी प्रभू देशपांडे एक खिंड अडवून लढायला उभे ठाकले. महाराजांनी गडावर पोहोचताच तोफेचे आवाज करावेत असे बाजींनी सांगितले. यानंतर उरलेले तीनशे मावळे घेऊन shivray विशाळगडाकडे गेले. महाराज गडावर पोहोचेपर्यंत बाजीप्रभू आणि त्या तीनशे मावळ्यांनी ती खिंड लढविली आणि अखेर त्या लढाईतच विशाळगडावरून झालेले तोफेचे दोन आवाज ऐकल्यानंतर बाजीप्रभू त्या खिंडीत धारातीर्थी पडले. दुसरे वर्णन यापेक्षा अगदीच वेगळे आहे आणि ते असे आहे. महाराज पन्हाळ्यावरून निघाले आणि थेट विशाळगडावर पोहोचले. त्यांच्याबरोबर बाजीप्रभू आणि सहाशे बांदल सैनिक होते. पन्हाळ्यावरून विशाळगडला जाईपर्यंत मध्ये काहीच झाले नाही, पाठलागही नाही आणि ghodkhind वगैरे काही प्रकार घडलाच नाही. अर्थातच तोफेचे आवाज सुद्धा नाहीत. महाराजांच्या पाठलागावर आलेल्या सिद्दी मसूदने थेट येऊन विशाळगडाला वेढा घातला. शिवरायांनी बाजीप्रभूंना विशाळगडावरून मसूदवर हल्ला करायला पाठवले. बाजीप्रभू काही सैन्यासह विशाळगडावरून उतरले. विशाळगडच्या पायथ्याशी लढाई झाली. या लढाईत मसूद पराभूत झाला, पण बाजीप्रभू वीरगती पावले. हे जिथे घडले तिथे अगदी छोटीशी खिंड आहे आणि ती विशाळगडच्या पायथ्यालाच आहे. हे झाले दुसरे वर्णन. या दोन्ही वर्णनांच्या मध्ये बाजीप्रभू, बांदलांचे सैन्य, सिद्दी मसूदच्या विरुद्ध लढाई आणि बाजीप्रभूंचे वीरमरण या बाबी समान आहेत, पण बाकी तपशिलात मात्र भलताच मोठा फरक आहे.
त्या फरकामुळे मसूदने शिवरायांना विशाळगडावर पोचण्यापूर्वी वाटेतच गाठले. बाजीप्रभूंची लढाई या वाटेवरील एका खिंडीत झाली आणि बाजीप्रभूंच्या पराक्रमामुळे shivray विशाळगडावर सुखरूप पोहोचले. या तीनही बाबींच्या बद्दल आपल्या मनात भलताच गोंधळ निर्माण होतो आणि मग कोणते वर्णन खरे आणि कोणते खोटे हेच आपल्याला कळेनासे होते. मग अशा वेळी काय करायचे? तर कोणत्याही इतिहासप्रेमी व्यक्तीने मूळ पुरावे काय आहेत ते सर्व जाणून घेऊन त्यामधून नक्की काय निष्कर्ष निघतो ते स्वतः ठरवले पाहिजे. पण असे करण्यामधली मुख्य अडचण म्हणजे कोणत्याही ऐतिहासिक घटनेबद्दल मूळ पुरावे काय आहेत, ते कशात म्हणजे कोणत्या कागदपत्रात आहेत आणि त्यात नेमके काय लिहिलेले आहे हेच सर्वसामान्य इतिहासप्रेमींना बहुतेक वेळा माहितीच नसते. जर हे सर्व मूळ पुरावे प्रत्यक्ष दाखवून त्यातील वर्णने शब्दांच्या अर्थासकट सांगून सर्व पुराव्यांचा योग्य मेळ घालून एखादी ऐतिहासिक घटना वर्णन केली तरच सर्व प्रकार लक्षात येतो. आणि ही जबाबदारी कुणाची असते? तर जो कुणी इतिहासावर लिहितो, बोलतो त्याची असते. म्हणूनच आपल्या या चॅनेलवर मी प्रत्यक्ष पुरावे दाखवूनच घटना सांगत आलेलो आहे आणि आजच्या या विषयाबद्दल पण तेच करणार आहे. महाराज पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर विशाळगडाच्या परिसरात आल्यावर एकूण किती लढाया झाल्या आणि बाजीप्रभू त्यातील नेमक्या कुठल्या लढाईत लढले हा यातील कळीचा मुद्दा आहे. पण तो कळण्यासाठी आधी आपल्याला सर्व मूळ पुराव्यामधील वर्णने जाणून घेऊन त्या सर्वांचा मेळ घालावा लागतो आणि मग त्यातून पाठलाग, घोडखिंड, खिंडीतील लढाई, विशाळगडाच्या पायथ्याची लढाई, बाजीप्रभूंचा वीर मृत्यू या सर्वांच्या बद्दल नेमका निष्कर्ष काढता येतो. सुरुवात आपण मूळ पुराव्यांच्या पासून करूयात. यामध्ये बांदल तकरीर म्हणजे बांदलांची हकीकत, जेधे करीना, जेधे शकावली, शिवभारत हा ग्रंथ, एक्क्याण्णव कलमी बखर इत्यादींच्या मधील वर्णने आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे खुद्द बाजीप्रभूंच्या पुत्राचे एक पत्र आपण पाहणार आहोत. याच पत्रामध्ये बाजीप्रभूंचा मृत्यू केव्हा आणि कुठे झाला याचा थेट उल्लेख आहे. शिवचरित्रावरील सर्वात महत्त्वाच्या बखरी म्हणजे सभासद बखर आणि एक्क्याण्णव कलमी बखर, कारण या बखरी खुद्द शिवरायांच्या पदरच्या अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या आहेत. इतर बखरी शिवरायांच्या निधनानंतर बऱ्याच काळांनी म्हणजे पन्नास, पंच्याहत्तर, सव्वाशे वर्षांनी लिहिलेल्या आहेत. सभासद बखरीमध्ये शिवरायांनी panhala गड घेतला. राजे गडावर असताना सिद्दी जौहरने पन्हाळगडाला वेढा घातला. गडावरचे साहित्य संपुष्टात येताच राजांनी गड जौहरला दिला आणि ते गडावरून निघून आले, इतकेच वर्णन आहे. यामध्ये महाराजांची panhala वेढ्यातून सुटका नाही, पाठलाग नाही, खिंडीतली लढाई नाही, vishalgad नाही, बाजीप्रभू नाहीत आणि बांदलांचे सैन्य पण या बखरीमध्ये नाही. एक्क्याण्णव कलमी बखर म्हणते, shivray पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर vishalgad तीन कोस दूर असताना आदिलशाही सैन्याने खिंडीजवळ महाराजांना गाठले.
बाजीप्रभू निम्मे मावळे घेऊन ती खिंड लढवायला थांबले आणि महाराज विशाळगडाकडे निघाले. महाराजांनी गडावर पोहोचताच तोफेचे आवाज करावेत असे बाजींनी सांगितले. त्या खिंडीमध्ये झालेल्या लढाईत विशाळगडावरून झालेले तोफेचे दोन आवाज ऐकल्यानंतर बाजीप्रभू वीर मृत्यू पावले. त्यानंतर आदिलशाही सैन्य विशाळगडाखाली आले आणि काही काळ थांबून पन्हाळ्याला परत गेले. आता यापेक्षा जास्त महत्त्वाचे पुरावे पाहूयात. जेधे करीना आपल्याला सांगतो, राजश्री स्वामी किल्ले पनालियास आले. पनालियास सिद्दी जौहर येऊन वेढा घातला. राजश्री स्वामी किल्ल्यावरून उतरून खिलनियास म्हणजे विशाळगडाकडे येऊ लागले. तेव्हा सिद्दी जौहर पाठीवरी आला. ते समयी बांदलांचा जमाव आणि bajiprabhudeshpande गजापूरचे घाटी ठेवून राजश्री खेलनियास गेले. बाजीप्रभू यांनी व लोकांनी युद्धाची शर्त केली. बाजीप्रभू व काही लोक पडिले. गनिम चढो दिला नाही. सिद्दी जौहर माघारा गेला. थोडक्यात panhala ते विशाळगडच्या वाटेवर गजापूरच्या घाटीत म्हणजे डोंगरातील अडचणीच्या जागी म्हणजेच खिंडीत झालेल्या लढाईत बाजीप्रभू धारातीर्थी पडले. त्यावेळी महाराज विशाळगडाकडे गेले होते, म्हणजे बाजीप्रभू वाटेतच लढले, ते विशाळगडावर गेलेलेच नव्हते. जेधे शकावली म्हणते, पनालियावरून राजश्री स्वामी उतरून खेळनियास गेले. ते समयी सिद्दी जौहर याची फौज पाठीवरी आली. युद्धाची दाटी बहुत झाली. तेव्हा बांदलांच्या लोकांनी युद्धाची शर्त केली. लोक खस्त झाले. बाजीप्रभू देश कुलकर्णी ठार झाला. यामध्ये महाराज पन्हाळगडावरून विशाळगडाकडे गेले त्यावेळी पाठलागावर आलेल्या सैन्याशी युद्ध झाले असे वर्णन आहे. विशाळगडावरून बाजीप्रभू उतरून खाली आले आणि लढले असा मजकूर यात नाही. आपण पाहिलेल्या या तिन्ही पुराव्यामध्ये बाजीप्रभू विशाळगडाच्या वाटेवरील एका खिंडीमध्ये लढले आणि धारातीर्थी पडले, तर महाराज त्या खिंडीपासून पुढे विशाळगडाकडे गेले होते असे वर्णन आहे. आता दोन वेगळी वर्णने पाहूयात. बांदल घराण्याची तक्रीर आपल्याला सांगते, रायाजी नाईक बांदल, बाजी प्रभू आणि काही लोकांना शिवरायांनी विशाळगडावर नामजाद म्हणजे नियुक्त केले होते. पन्हाळगडावरून महाराज विशाळगडावर आले तेव्हा सिद्दी जौहरची फौज मागोमाग आली. त्यावेळी महाराजांनी रायाजी नाईकांना हुकूम फरमावला की तुम्ही सरनौबत आणि लोक म्हणजेच तुमचे सैन्य घेऊन युद्धास जाणे. यावेळी बाजीप्रभूंनी महाराजांना विनंती करून रायाजींना विशाळगडावरच ठेवले. त्यानंतर बाजीप्रभू सैन्य घेऊन विशाळगडावरून खाली उतरले, गनिम मारून काढला आणि त्या समयी बाजीप्रभू व लोक साहेब कामावरी पडिले म्हणजे वीरगती पावले. या वर्णनामध्ये पाठलाग, वाटेवरची खिंड तिथली लढाई हे काहीच नाही. बाजीप्रभू विशाळगडावरच होते, लढाई विशाळगडाखाली झाली आणि त्यातच बाजीप्रभू धारातीर्थी पडले असा याचा थोडक्यात सारांश आहे. आता शिवभारत या शिवरायांच्या पदरचे कवी परमानंद यांनी लिहिलेल्या ग्रंथातील वर्णन पाहूया. shivray सहाशे पायदळ सैनिकांच्या सह पन्हाळ्यावरून निसटले. सात प्रहरात पाच योजने म्हणजे एकवीस तासात चाळीस मैल अंतर कापून ते विशाळगडावर पोहोचले. सिद्दी जौहरने पाठलागावर पाठवलेला siddimasud विशाळगडापाशी सैन्य घेऊन आला. महाराज विशाळगडावर जात असताना गडाला आधीपासूनच वेढा घालून बसलेल्या जसवंतराव दळवी आणि सूर्यराव सुर्वे या आदिलशाही सरदारांच्या सोबत असलेल्या शत्रू सैन्याशी लढाई करून त्यांना पराभूत करून महाराज गडावर गेले होते. मसूदने विशाळगडापाशी आल्यानंतर दळवी आणि सुर्वे यांच्या सैन्यासह म्हणजे त्या सर्व सैन्याने मिळून विशाळगडाला पुन्हा वेढा घातला. शिवरायांनी गडावरून पाठवलेल्या सैन्याने वेढा घालणाऱ्यांच्यावर हल्ला केला आणि आदिलशाही सैन्याचा सडकून पराभव केला. मसूद पुन्हा पन्हाळ्याकडे गेला आणि जोहरच्या छावणीत दाखल झाला. या शिवभारत ग्रंथात सुद्धा विशाळगडच्या वाटेवरील पाठलाग, त्या वाटेवरील खिंड आणि तिथली लढाई नाही. तसेच बाजीप्रभूंचे आणि बांदलांचे नाव सुद्धा यामध्ये नाही. पण दोन लढाया आहेत. एक महाराजांनी गड चढताना दळवी आणि सुर्वेंच्या सैन्याला पराभूत केलेली लढाई आणि दुसरी नंतर शिवसैन्याने गडावरून उतरून मसूद, दळवी आणि सुर्वेंच्यावर हल्ला करून केलेली विजयी लढाई. आता हे सर्व पुरावे जाणून घेतल्यानंतर एक्क्याण्णव कलमी बखर, जेधे करीना जेधे शकावली हे खरे मानायचे की बांदल तकरीर खरी मानायची की शिवभारत खरे मानायचे, हा अवघड प्रश्न आपल्याला पडतो, कारण तीनही वर्णने वेगवेगळी आहेत. इथेच आपल्या मदतीला येते बाजी प्रभूंच्या पुत्राचे पत्र. आजवर कुणीही या पत्रातील मजकुराकडे लक्ष दिलेले दिसत नाही. कैलासवासी वासी बेंद्रे यांनी संपादित केलेल्या महाराष्ट्र इतिहासाची साधने भाग दोन मध्ये शिवरायांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बाजी प्रभूंच्या पुत्रांना दिलेली तीन इनामपत्रे व आज्ञापत्रे छापलेली आहेत. ही अत्यंत महत्त्वाची पत्रे आपण पूर्वीच्या एका भागात सविस्तरपणे पाहिलेलीच आहेत. या तीन पत्रांच्या बरोबरच बाजी प्रभूंच्या पुत्राचे एक पत्र सुद्धा यामध्ये छापलेले आहे. हे पत्र औरंगजेब तुळापूरला असतानाचे म्हणजे सोळाशे एकोणनव्वद सालचे आहे. यामधील महत्त्वाचा मजकूर असा: आपले बाप बाजी प्रभू यांनी राजश्री स्वामींपाशी म्हणजे शिवरायांच्या पदरी असताना कित्येक स्वामी कार्य केले, त्यास पन्हाळाहून विशाळगडास येता म्हणजे येत असताना गजापुरी युद्ध झाले, तेथे साहेब कामावरी आपले बाप बाजी प्रभू पडिले म्हणजे मरण पावले. हा पुरावा माझ्या मते फार महत्त्वाचा आहे, कारण खुद्द बाजी प्रभूंचे प्रत्यक्ष पुत्रच त्यांच्या वडिलांचा मृत्यू कुठे आणि कसा झाला ते सांगत आहेत. हे पत्रच आपल्याला सांगते की panhala ते विशाळगडच्या वाटेवर विशाळगडाच्या अलीकडे असलेल्या गजापूर गावाच्या परिसरात युद्ध झाले आणि त्याच युद्धात बाजीप्रभू धारातीर्थी पडले. हा पुरावा महत्त्वाचा असला तरी सुद्धा आपण पाहिलेल्या सर्वच पुराव्यांचा योग्य तो मेळ घातला नाही तर अनेक प्रश्न बिनउत्तराचेच राहतील. खरे तर एखाद्या महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनेबद्दल एकच पुरावा खरा मानून इतर मूळ पुराव्यांच्याकडे दुर्लक्ष करून इतिहास सांगणाऱ्यांनी, लिहिणाऱ्यांनी ती घटना लिहिली किंवा सांगितली तर इतिहासप्रेमी नक्की घोटाळ्यात पडतात आणि वाद निर्माण होतात. यापेक्षाही धोकादायक बाब म्हणजे त्या घटनेबद्दलच, ती घडली होती का नव्हती याबद्दलच शंका घेतल्या जाऊ लागतात. अशा वेळी तर्काचा वापर करून बाजीप्रभूंचा आणि बांदल सैन्याचा पराक्रम आणि वीरमृत्यू या सत्याला धक्का लागू न देता याचे स्पष्टीकरण करणे हाच मार्ग मी योग्य समजतो. आता सर्व पुराव्यांच्या मधून समोर येणारा निष्कर्ष सांगतो. महाराज विशाळगडाकडे जात असताना आणि गडावर पोहोचल्यानंतर एकूण तीन लढाया झाल्या. पहिली विशाळगडच्या अलीकडील गजापूर गावच्या परिसरातील एका खिंडीत झाली. दुसरी लढाई महाराज विशाळगडाचा आदिलशाही वेढा फोडून गडावर गेले त्यावेळी झाली आणि तिसरी लढाई हा वेढा उधळून लावण्यासाठी महाराजांनी विशाळगडावरून सैन्य पाठवले तेव्हा झाली. यातील शेवटच्या दोन लढाया विशाळगडाच्या पायथ्याशीच झाल्या. या शेवटच्या दोन लढायांचे वर्णन शिवभारत ग्रंथात दिलेले आहे. गजापूरच्या खिंडीतील लढाई यात दिलेली नाही, त्यामुळेच बाजीप्रभू आणि बांदल सैन्य सुद्धा शिवभारतात नाही. या शिवभारत ग्रंथात शिवचरित्रातील इतर अनेक महत्त्वाच्या व्यक्ती आणि घटना यांचा सुद्धा उल्लेख नाही, त्यामुळे यामध्ये बाजीप्रभू नाहीत ही काही फार आश्चर्याची बाब म्हणता येत नाही. जेधे करीना जेधे शकावली आणि एक्क्याण्णव कलमी बखरीत पहिल्या लढाईचे म्हणजे गजापूरच्या खिंडीतील लढाईत बाजीप्रभू धारातीर्थी पडले त्याचे वर्णन आहे. बांदल तकरीर सांगते बाजीप्रभू विशाळगडावरून खाली उतरले त्यावेळी झालेल्या लढाईत वीरगती पावले. पण बाजीप्रभूंचे पुत्र म्हणतात विशाळगडाकडे जात असताना गजापूरजवळ झालेल्या लढाईत बाजीप्रभू वीरमृत्यू पावले. या दोन्हीपैकी दुसरा म्हणजे गजापूरच्या लढाईतच बाजीप्रभू धारातीर्थी पडले हा पुरावा मान्य केला तरच त्या ऐतिहासिक घटनेचे कोडे सुटते आणि त्यासाठी मदत करणारे बाजीप्रभूंच्या पुत्राचे पत्र नक्कीच महत्त्वाचे आहे. तसेच आपण पाहिलेले सहापैकी चार पुरावे ही लढाई विशाळगडच्या वाटेवरील गजापूरच्या परिसरातील खिंडीमध्ये झाली हेच सांगत आहेत आणि ती लढाई पाठलागावर आलेल्या आदिलशाही सैन्याला थोपवून धरून महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचावेत म्हणूनच झाली. आता मान्यवर इतिहास संशोधक लेखक यावर काय म्हणतात ते फक्त तुम्हाला माहिती असावे म्हणून सांगतो. कैलासवासी रियासतकार सरदेसाई, कैलासवासी दी व्ही काळे, कैलासवासी बाबासाहेब पुरंदरे, कैलासवासी सेतुमाधवराव पगडी, डॉक्टर जयसिंगराव पवार आणि श्री विजयराव देशमुख त्यांच्या पुस्तकांच्या मध्ये गजापूरच्या खिंडीत बाजीप्रभू पाठलाग थोपविताना वीर मृत्यू पावले असेच सांगतात. कैलासवासी वा सी बेंद्रे आणि श्री ग भा मेहेंदळे पाठलाग अडविताना बाजीप्रभू पडले, तसेच शिवभारतातील वर्णन हे दोन्ही सांगतात. या सर्व मान्यवर संशोधकांनी बांदल तक्रीरीमधील बाजीप्रभू विशाळगडावर होते, लढाई विशाळगडाच्या पायथ्याशी झाली आणि बाजीप्रभू तिथेच धारातीर्थी पडले ही माहिती म्हणजेच हा संदर्भ वापरलेला नाही, त्या घटनेच्या वर्णनासाठी विचारात घेतलेला नाही, म्हणजेच या बाबतीत बांदल तक्रीरीला महत्त्व दिलेले नाही. कैलासवासी निनाद बेडेकर बांदल तक्रीर आणि शिवभारताच्या आधारावर panhala ते vishalgad या मार्गावर कुठेच पाठलाग झाला नाही, घोडखिंडीची लढाई वगैरे प्रकारच घडला नाही, बाजीप्रभू विशाळगडावरून उतरून आले आणि विशाळगडाच्या पायथ्याशी झालेल्या लढाईत वीरमृत्यू पावले असे व्याख्यानात सांगतात. आणि त्यांच्या छत्रपती शिवाजी या पुस्तकात महाराजांनी विशाळगडावरून बांदलांचा जमाव खाली उतरवला, बाजीप्रभूंच्या नेतृत्वाखाली बांदलांचे लोक गजापूर आणि पांढरपाणी येथे जाऊन दबा धरून बसले, या मोक्याच्या जागी लढताना बाजीप्रभू धारातीर्थी पडले, त्यानंतर मराठे सैन्य खिंडीतून निघाले असे वर्णन करतात. या दोन्ही वर्णनात फरक आहे आणि तो तुमच्या लक्षात सहजच आला असेल. तसेच बेडेकरांनी जेदे शकावली, जेदे करीना, एक्क्याण्णव कलमी बखर आणि बाजीप्रभूंच्या पुत्राचे पत्र हे सर्व पुरावे दुर्लक्षित केले आहेत, म्हणजेच त्यांचे महत्त्वच बेडेकरांना मान्य नाही. आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या लढाईचे नेमके स्थान कोणते? याविषयी एक सांगण्यासारखी बाब म्हणजे पांढरे पाणी, ghodkhind आणि pavankhind हे तीनही शब्द आपण पाहिलेल्या मूळ पुराव्यांच्या मध्ये कुठेच नाहीत. यातला pavankhind हा शब्द आधुनिक काळामध्ये योजला गेला आहे. तो शब्द बाजीप्रभू आणि बांदल सैन्याच्या रक्ताच्या अभिषेकाने ते स्थान, ती खिंड पवित्र झाली, पावन झाली अशा अर्थाने आधुनिक काळात लावला गेला आहे. ghodkhind हा तिथल्या परिसरात स्थानिकरित्या प्रचलित असलेला शब्द इतिहास लेखकांनी कागदपत्रात नसताना सुद्धा त्यांच्या वर्णनात त्या खिंडीसाठी वापरला आहे. पांढरपाणीचा उल्लेख सतराशे वीस सालानंतर लिहिलेल्या शिवदिग्विजय नावाच्या बखरीत आहे. मलकापूर ते vishalgad या वाटेवरील पांढऱ्या पाण्यापाशी सिद्दी मसूदने महाराजांच्या तुकडीला गाठले. बाजीप्रभू मसूदला रोखायला इथे थांबले. इथूनच महाराज विशाळगडाकडे निघाले आणि इथे एका खिंडीत बाजीप्रभूंनी झुंज दिली आणि ते वीरगती पावले असे वर्णन शिवदिग्विजय बखरीत आहे. थोडक्यात पांढरेपाणी ते vishalgad या पट्ट्यातील एका खिंडीत लढाई झाली हे इथे स्पष्ट आहे. ही लढाई नेमकी कुठे झाली याचा उल्लेख फक्त एक्क्याण्णव कलमी बखरीत आहे. या बखरीच्या तीन वेगवेगळ्या प्रतींच्या मध्ये हे अंतर तीन कोस आणि चार कोस असे वेगवेगळे दिलेले आहे. एक कोस म्हणजे दोन मैल म्हणजे साधारणपणे सव्वा तीन किलोमीटर अंतर असते. विशाळगडापासून गजापूर गाव अडीच किलोमीटर अंतरावर म्हणजे एक कोसापेक्षा थोड्या कमी अंतरावर आहे. सध्या आपण जे pavankhind स्मारक पाहतो ते विशाळगडापासून पंधरा किलोमीटरवर आहे आणि पांढरे पाणी हे स्थान विशाळगडापासून अठरा किलोमीटर अंतरावर आहे. हे अंतर सध्याच्या डांबरी रस्त्याचे आहे. आपण शिवकालीन वाटांच्या हिशोबाने म्हणजेच शॉर्टकटने यातून दोन किलोमीटर अंतर नक्कीच कमी करू शकतो. म्हणजे विशाळगडापासून पावनखिंड स्मारक तेरा किलोमीटर तर पांढरे पाणी सोळा किलोमीटर अंतर भरते. आपण जर एक्क्याण्णव कलमी बकरीमधील चार कोस हे अंतर मान्य केले तर हे अंतर आठ मैल अर्थात बारा पॉईंट आठ किलोमीटर म्हणजेच जवळपास तेरा किलोमीटर भरते. याचा अर्थ असा की सध्याचे पावनखिंड स्मारक या गणितामध्ये बसते. अर्थात हे स्मारकाचे स्थान आधुनिक काळात साधारण पन्नास एक वर्षापूर्वी त्यावेळच्या इतिहास संशोधकांनी त्या जागेवरील लांबवर पसरत गेलेल्या खोल अशा नैसर्गिक घळीमुळे आणि या जागेच्या सुरुवातीलाच असलेल्या एका ओढ्याच्या प्रवाहाने तुटलेल्या साधारण वीस बावीस फूट उंचीच्या कड्यामुळे ठरवलेले आहे. बाजीप्रभू आणि त्यांच्यासोबतचे मावळे नेमके इथेच धारातीर्थी पडले होते की नाही हे ठाम पुराव्याअभावी सांगता येणे शक्य नाही. पण अशी आणि इतक्या अडचणीची जागा गजापूरपर्यंत अधेमध्ये या वाटेवर कुठेही नाही. तेव्हा जोपर्यंत बाजीप्रभूंच्या वीरमृत्यूच्या नेमक्या आणि अचूक स्थानाबद्दल आणखी एखादा ठाम आणि अस्सल पुरावा उपलब्ध होत नाही तोपर्यंत सध्याचे पावनखिंड स्मारक हेच आपल्याला त्या वीरांच्या शौर्याला आणि वीरमृत्यूला वंदन करायचे एकमेव ठिकाण आहे हे मान्य करायला कुणाचीच हरकत नसावी. तर मित्रांनो, बाजीप्रभू आणि बांदलवीरांचे स्वामीनिष्ठ आणि लढाऊ प्राणार्पण आणि त्या युद्धाचे, त्या खिंडीचे स्थान याबद्दलची ही सविस्तर पुराव्यासकटची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती तुम्हाला पटली असेल, नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.